नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, राज्यामध्ये लवकरच पोलीस भरती निघण्याची बातमी सर्वदूर पसरत आहे. त्यासोबतच vanrakshak आणि वनसेवकची जाहिरातसुद्धा निघणार आहे अशी बातमी सर्वदूर पसरलेली आहे. त्यासाठी मित्रांनो, खूप विद्यार्थ्यांनी sudhir mungantivar यांना फोन केला असता ते काय म्हणाले ते नि-, बघून घ्या आणि त्यानंतरच विचार करा मित्रांनो की भरती निघणार आहे की नाही.
ते vanrakshakची भरती निघणार होती ना आचारसंहितेच्या आधी?
नाही, आता आता निघणार नाही ती पुढच्या वर्षी.
पुढल्या वर्षी सर कधी निघणार? आता आचारसंहितेच्या आधी आधी नाही निघली तर पुढल्या वर्षी वेळ होईल.
आचारसंहितेनंतर आचारसंहितेनंतर ती आत्ता नाही काढता येत.
नाही सर, पुढल्या वर्षी मग खूप वेळ होईल सर त्याला, कारण मग लॉकडाऊनमध्ये पण मधल्या काळात भरती निघली नाही ते.
भरती भरतीमध्ये उशीर पण हे नाही आहे. शेवटी जनतेचं काम आहे, ते जनतेच्या कामासाठी ते चालू राहते. त्याच्यामुळे काही काम अडत नाही, थांबतही नाही.
हं, हं. तर ते police bharti जे आता निघणार आहे आचारसंहितेच्या आधी मग?
नाही, तेही निघत नाही आणि हेही निघत नाही. आता कोणतीच भरती आता सध्या निघत नाही.
हं, हं.
हो, आता कोणतीच भरती निघणार नाही पुढे जानेवारी नंतर.
ठीक आहे.
तर मित्रांनो, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी सांगितले होते की आचारसंहितेपूर्वात जे जाहिरात आहे ती येणार आहे आणि मित्रांनो जी भरती आहे ती लवकरच सुरू होणार आहे. पण मित्रांनो, यांना विचारले असता त्यांनी असे सांगितले की भरती कुठल्याही प्रकारे आता निघू शकत नाही, ती भरती नंतर निघणार आहे. तर मित्रांनो, याबद्दलची सविस्तर माहिती अजून आपल्याला भेटली तर नक्कीच आपल्या चॅनलवरती ती आपण घेऊन येऊ.